नॅनो साईज मॅक्स आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी जगातील सर्वात पॉवरफुल औषध घेऊन आलेले असून याच्या वापराने तुमचे मिरची, टोमॅटो, काकडी, टरबूज, खरबूज, कारले, पपई, केळी, वांगी, डाळिंब, द्राक्ष, संत्रा, मोसंबी, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, दोडका, शिमला, झेंडू व इतर सर्व भाजीपाला फळपिकांची फुगवणीसाठी तसेच साईज होण्यासाठी, लवकर दाणे भरण्यासाठी, चकाकी, चमक, रंग येण्यासाठी, वजनात वाढ होण्यासाठी एकदम जबरदस्त औषध आहे. डाळिंब पिकासाठी याचा वापर केल्याने भरघोस उत्पादन येईल शेतात. याचा वापर फवारणी करताना फक्त 25 ग्रॅम औषधांमध्ये 200 लिटर पाणी घेऊन करावे. 25 ग्रॅम मध्ये औषध उपलब्ध असून ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा 9766993407 या नंबरवर.